भवानी गाजे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागली, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षांच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्यच मानतो, तर मग हे काय? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करताय की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, अंगात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्ये, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू आणि 2 डोळे. फक्त एक शिवबा, मराठा वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर खरंच मराठी या शब्दाचा, मराठी या धर्माचा अर्थच समजला नसता. 1660 मध्ये महाराजांचे 7 मराठे लढले. त्या 7 योद्ध्यांची नावे भिसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सिद्धी हिलाल, सरनोबत कुर्तोजी उर्फ प्रतापराव गुजर. वेडात मराठे वीर दौडले सात, या वीरांना मानाचा मुजरा. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारींच्या खणखणाटी.
घोड्यांच्या टापानं आणि शाहिराच्या तपानं. आणि हाच इतिहास घडवला छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर अन हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर अन हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगणं शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय मी तिथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का छत्रपती शिवाजी महाराज या शब्दाचा अर्थ काय? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा, असे आहे आमचे छत्रपती शिवाजी राजे. धन्यवाद.